मिरजेत अभिजित हारगे व आकाश कांबळे यांच्या विरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल मात्र राजकीय हेतूने दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप माजी नगरसेवक हे अॅट्रॉसिटीचा गैरवापर करीत आहेत संबंधित महिलेच्या नातेवाईकाचा आरोप आई व वा भावासोबतचा वाद मिटविण्याच्या बहाण्याने एका महिलेस जातीवाचक शिविगाळ करून विनयभंग केल्याप्रकरणी अभिजित हारगे व आकाश कांबळे या दोघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेमुळे मिरजेत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे दरम्यान अभिजित हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर चुकीच्या पद्धतीने खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून माजी नगरसेवक हे अॅट्रॉसिटीचा गैरवापर करीत आहेत असा गंभीर आरोप संबंधित महिलेच्या नातेवाईकाने केला आहे तर राजकीय हेतूने पोलिसांच्यावर दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि माजी नगरसेविका संगीता हारगे यांनी केला आहे राजकीय मैदानात थेट लढत देण्याऐवजी चुकीच्या पद्धतीने मैदान सोडून खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा गंभीर आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी केला आहे राजकीय स्वार्थासाठी पोलिसांच्यावर दबाव टाकून गुन्हा दाखल करणाऱ्या नेत्याच्या विषयी सीसीटीव्ही फुटेजची माहितीच्या अधिकारात मागणी करण्यात आली आहे दोन दिवसात या नेत्याच नाव उघड केले जाईल असेही माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितले तर या खोट्या केसबाबत पोलीस अधीक्षकांच्याकडे तक्रार देण्यात आली असून या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी माझी नगरसेविका संगीता हारगे यांनी केली आहे काही दिवसांपूर्वी माझे पती अभिजीत हारगे त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आकाश कांबळे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये वास्तविक पाहता ज्या महिलाने हा गुन्हा नोंद केला आहे त्या कुटुंबाशी आणि अभिजीत हरगे म्हणजेच माझ्या माझा आणि त्या आ, महिलेच्या कुटुंबाचं जे नातं आहे हे फार वीस पंचवीस वर्षापूर्वीच आहे आमचे कौटुंबिक नातं स असल्यासारखं नातं आहे आणि त्यांच्या घरात त्यांचा मुलगा ती महिला आणि त्या महिलेची आई असं यांचं कौटुंबिक वाद वारंवार होत होते आणि एक ज्येष्ठ सामाजिक नेतृत्व म्हणून आणि आमचं त्या कुटुंबाशी असलेलं नातं म्हणून त्यांनी आमच्याकडं यांचा वाद मिटवण्यासाठी सतत त्यांच्याकडून आम्हाला मागणी येत होती त्यासाठी आम्ही त्यांचा वाद मिटवायचा प्रयत्न केला परंतु या वाद मिटवायच्या प्रयत्नाचा एका राजकीय व्यक्तीनं गैरवापर करून आकाश कांबळे आणि अभिजित हार्गे यांच्यावरती अशोभनीय असं किंवा अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे फक्त राजकीय द्वेषापोटी आणि आकाश कांबळे त्याचबरोबर अभिजित थारगे यांचं असलेलं राजकीय अस्तित्व येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्यांच्या राजकीय त्यांच्या पूर्ण संपूर्ण त्यांच्या राजकीय अस्तित्वाला धोका द्यावं त्यांची जी नावलौकिकता आहे ती नावलौकिकता कमी व्हावं आणि या गुन्ह्याच्या आधारे येणाऱ्या निवडणुकी काळात या विरोधकांना त्याचा फायदा व्हावा या हेतूने फूस हा गुन्हा नोंद केलेला आहे येणाऱ्या काळात आम्ही याचा लावणार आहे त्या संदर्भात आम्ही संबंधित प्रत्येक विभागाला भेटून आमच्या ज्या काही या अडचणी असतील आमच्यावरती जो काय अन्याय झालेला आहे या संदर्भात आम्ही निवेदन देऊन आम्हाला योग्य न्याय मिळावा कारण प्रत्येक वेळेला हार्गे कुटुंबावरतीच या व्यक्तीकडून अन्याय का केला जातो आणि जाणून बुजून आम्हाला फक्त संपवण्याच्या हेतून हे करत आहेत आणि हा जो गुन्हा झालेला आहे राजकीय राजू कांबळे अभिजित या दोघांवर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत आंदोलन करत असताना त्यांच्या डिजिटल पोस्टरला त्यांचे फोटो घालून तिने जोड्यानं मारून तिने आंदोलन केलेली आहेत आंदोलनाला सुद्धा आम्ही आंदोलनाच्या पद्धतीनंच उत्तर देणार आहोत राजकीय पक्ष पार्टी व संघटना बाजूला ठेवून ही माझ्या कुटुंबात घडलेला माझ्या पुतण्याचा विषय आहे म्हणून मी या ठिकाणी आज प्रेससमोर आवाहन करू इच्छितो खोटी केसेस घालायचं बंद करा नाहीतर तुम्हाला ह्या मिरज शहरामध्ये रस्त्यावर फिरू देणार नाही आम्ही आणि जसं तुम्ही आंदोलन करशील पक्षा हजारोच्या संख्येनं आम्ही या ठिकाणी उतरून आंदोलन करू